नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त धार्मिक परीक्षा बोर्डात साधू संतांचा सन्मान. नगर प्रतिनिधी. भारतीय जनता पक्षाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक व सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित गुरुजनांचा सन्मान करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत नगर येथील मार्केट यार्ड जवळील धार्मिक परीक्षा बोर्डात आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात कुंदन ऋषीजी महाराज साहेब, अलोक ऋषीजी महाराज साहेब, साध्वी अनुपमाजी महाराज साहेब आदी थोर संत महाराज यांचं पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, गुरुपौर्णिमा उत्सवाचे जिल्हा संयोजक गोपाल वर्मा, प्रदेश परिषद सदस्य सुनील रामदासी, ज्येष्ठ पदाधिकारी वसंत लोढा, सहसंयोजक बाळासाहेब गायकवाड, भारत भारतीचे अध्यक्ष कमलेश भंडारी, अभय बोरा, श्री वालदोटा यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात अनिल मोहिते यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगताना सांगितले की भारतीय संस्कृतीमध्ये गुरु या संकल्पनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्ञानदान, संस्कार आणि मार्गदर्शन देणारा गुरु हा खऱ्या अर्थाने जीवनाचा शिल्पकार असतो. आजच्या या पावनदिनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने राज्यभरात सर्व मठ, मंदिर, शैक्षणिक संस्था आणि विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींचा सन्मान करून आम्ही संस्कृतीच्या जोपासनेचा संकल्प घेतला आहे. समाजाला दिशा देणाऱ्या गुरुजनांना अभिवादन करताना त्यांचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. मोहिते पुढे म्हणाले की नगर शहरातही आज विविध ठिकाणी आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी विविध संस्था, मंदिर, आश्रम या ठिकाणी जाऊन गुरुजनांचा सन्मान करत आहे. ही फक्त औपचारिकता नसून एक सांस्कृतिक चळवळ आहे, जी भारतीय मूल्यांची जपवणूक करते. गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करताना उपस्थित संत महात्म्यांनीही आपल्या मार्गदर्शनातून धर्मसेवा, सदाचार आणि आध्यात्मिक जीवनाचे महत्त्व सांगितले. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या या उपक्रमाचे कौतुक करत समाजात सकारात्मक विचारांची प्रेरणा करण्याचे आवाहन केले आहे. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे श्री गोपाल वर्मा यांनी केले असून शेवटी उपस्थित संतांच्या पाद्यपूजनाने व आशीर्वाद ग्रहण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी महेश कांबळे.
राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी महाराज साहेबांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन आज एक धन्यता मिळाली. आमच्या अहिल्यानगरचं भूषण असलेलं आणि जगभरात प्रसिद्ध असलेलं आनंद ऋषी महाराजांचं समाधीस्थळ जे आहे ते एक ऊर्जेचं प्रेरणास्त्रोत आहे. आणि अशा ठिकाणी येऊन आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं महाराज साहेबांचं दर्शन घेतलं. आज या स सगळ्या माध्यमातून आज आम्ही कुंदन ऋषीजी महाराज साहेब असतील, आलोक महाराज आलोकजी महाराज आलोक कुमारजी महाराज साहेब असतील यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा उपदेश जो संतांचा उपदेश असतो तो आम्हाला मिळाला.
त्यांचे चरणस्पर्श करून जी धन्यता मिळाली, जे अलौकिक असं आत्मिक समाधान मिळालं, ते अवर्णनीय होतं. महाराज साहेबांनी त्यांच्या वचनात आपल्या धर्माची संज्ञा आणि धर्मपालनाचा संदेश दिला. हे सगळं महाराज साहेबांच्या संतांच्या आशीर्वादामुळं आज भारतीय जनता पार्टी जगातला नंबर एकचा पक्ष बनला आहे आणि सगळ्यात जास्त सभासद संख्या असलेला असा हा भारतीय जनता पार्टी जगातली एक नंबरची पार्टी बनलेली आहे. या सगळ्यांच्या पाठीमागं साधू संत, सिद्धपुरुष, महंत या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि यासाठीच त्यांच्याप्रती एक कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व आज इथे आलो, समाधीस्थळाचं दर्शन घेतलं, महाराज साहेबांचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर आम्ही आज एक चातुर्मासाचा आरंभ इथं झाला आहे आणि त्यानिमित्तानं साध्वी जी अनुपमा साध्वीजी जी आहेत त्यांचेही चरणस्पर्श केले आणि त्यांनी जो उपदेश दिला तो उपदेश एक पुढच्या काळात आमच्या दृष्टीने पथदर्शक असेल. त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठलंही पद घेता तर त्यावेळेस ते दायित्व तुमच्याकडे आलेलं असतं आणि तो दायित्व भाव आपण कायम आपल्या मनात ठेवला पाहिजे. जनतेप्रती आपण आपलं दायित्व कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. आणि या सगळ्या या समाधीस्थळाचं दर्शन असेल, महाराज साहेबांचं दर्शन असेल, साध्वी महाराजांचं दर्शन असेल, तर त्या माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमच्या राज्य परिषदेचे सदस्य माननीय सुनीलजी रामदासी साहेब होते. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचे आमचे जिल्ह्याचे संयोजक गोपालजी वर्माजी होते, आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र आणि एक समाजसेवक कमलेशजी भंडारीजी होते. त्याचबरोबर आमच्या या अभियानाचे सहसंयोजक माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड इथं उपस्थित होते. त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते वसंत शेठ लोढा ही या कार्यक्रमाला उपस्थित होते. आम्ही त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आमच्यासोबत उमेशजी लोढा उपस्थित, उमेशजी बोरा उपस्थित होते आणि या सगळ्या मंडळींचं दर्शन घेऊन आम्ही आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यासाठी या सगळ्यांकडनं आशीर्वाद मागितले आणि या सगळ्या मा मार्गक्रमण करत असताना अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने, आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषी महाराज साहेबांचं हे जे समाधीस्थळ आहे हे आमच्या या शहराचं, या जिल्ह्याचं एक प्रेरणास्त्रोत आहे आणि आमच्या अखिल भारतीय स्तरावर किंवा विश्वात आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याला आनंदऋषी महाराज साहेबांच्या समाधीस्थळामुळं ओळख आहे. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.